अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण 8, विजया. घटनेने स्त्रियांच्या मूलभूत हक्कांची आवर्जून दखल घेतली आहे. स्त्रियांसाठी आणि मुलांसाठी कल्याणकारी कायदे करण्यासाठी राज्यांना विशेष अधिकार दिलेले आहेत. याबद्दलची मार्गदर्शक तत्त्वे घटनेमध्ये नमूद केलेली आहेत. मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट 1961 म्हणजे प्रसूती लाभविषयक कायदा हा त्याचाच भाग आहे. प्रसूतीनंतरच्या काळात मिळणारी हक्काची रजा आणि आर्थिक लाभ इतकाच मर्यादित अर्थ या कायद्याचा नाही. विजयाला नोकरीला लागून 2 वर्षांहून अधिक काळ उलटून गेलेला होता. विजयाचं शिक्षण तालुक्याच्या ठिकाणी झालं. कॉलेजमध्ये असताना तिला शिक्षणाशिवाय इतरही बऱ्याच गोष्टी करण्यात, त्यात सहभागी होण्यात रस होता. पण तिचं गाव तितकंसं सुधारलेलं नसल्यामुळे तिचा इलाज चालत नसे. पण तिला एक वेगळाच आत्मविश्वास होता. आपण शहरात राहिलो नाही, शहरात शिक्षण झालं नाही याचं तिला खूप वाईट वाटायचं. पण त्याचा न्यूनगंड तिने कधी बाळगला नाही. लग्न होऊन ती जिल्ह्याच्या ठिकाणी स्थिर झाली, नोकरीही लागली. ती आणि तिचा नवरा अशोक दोघे मिळून संसार उभा करण्यासाठी झटत होते. प्रामाणिकपणाने कष्ट करायचे, आपल्या कुटुंबांना आधार द्यायचा, कुटुंबातल्या शिक्षणेच्छू मुलांना मदत करायची असं त्यांनी ठरवूनच टाकलं होतं. त्यातच विजयाला दिवस गेले. विजया अशोक आनंदले तर होतेच, पण नव्या जबाबदारीमुळे थोडं दडपणही वाटत होतं. आई होणं हा एक वेगळाच अनुभव असणार होता विजयाच्या दृष्टीने. या एका घटनेने तिच्या आत्तापर्यंतच्या राहण्याच्या पद्धतीमध्ये बरेच फेरबदल घडणार होते. अनेक तडजोडी कराव्या लागणार होत्या. तिला आपल्या बाळासाठी वेळ हवा होता आणि अर्थातच या सगळ्यासाठी तिची मानसिक तयारीही झालेली होती. बाळंतपणाच्या काळात रजा घ्यायची आणि आधी गर्भाच्या आणि नंतर बाळाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने वेळेचे नियोजन कसे करायचे हेही तिने मनाशी ठरवले. तिला तिच्या कामाच्या ठिकाणी बैठे काम असायचे, त्यामुळे तसा दगदगीचा प्रश्न नव्हता. तिला 5वा 6वा महिना लागेपर्यंत सगळं व्यवस्थित सुरू होतं. पण त्यानंतर अचानक तिच्या कामाच्या स्वरूपात बदल झाला. तिच्या कारखान्यातल्या मॅनेजरने तिला फिरतीचं काम दिलं. दिवसभर उन्हात संपूर्ण जिल्ह्यात फिरणं अनिवार्य झालं आणि तिला त्याचा त्रास व्हायला लागला.
अशोकशी बोलून तिनं मॅनेजर साहेबांची भेट घेऊन तिची अडचण त्यांना सांगितली आणि नोकरीला लागल्यापासून ज्या स्वरूपाचे काम ती करत होती त्याच प्रकारचे काम पुन्हा देण्याची विनंती केली, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. विजयाने नंतरही 2-3 वेळा मॅनेजरला विनंती केली, पण मॅनेजरने एके दिवशी स्वच्छ सांगितले की तुमच्या अडचणी तुमच्या तुम्ही सोडवा, झेपत नाही तर नोकरी सोडा. तुम्ही मुलं जन्माला घालायची आणि त्यांची कटकट आम्हाला कशाला? विजया अवाकच होऊन गेली. हा काय प्रकार आहे तिला कळेनाच. तिच्याबरोबर काम करणाऱ्या दोघी तिघींना असाच अनुभव आलेला होता, पण नोकरीशिवाय पर्याय नसल्यामुळे त्या गप्प राहिल्या. अगदीच जिला दगदग आणि त्रास सहन झाला नाही ती नोकरी सोडून गेली होती. विजयाला नोकरी सोडून चालणारच नव्हतं, पण आता तिला 8वा महिना लागला होता आणि कामाच्या ठिकाणी पडणाऱ्या शारीरिक श्रमांमुळे तिची अगदी अवस्था होऊन गेली होती. त्यातच ती चक्कर येऊन पडली आणि सक्तीच्या विश्रांतीचा वैद्यकीय सल्ला तिला मिळाला. रजा टाकूनच विश्रांती घ्यायची असं तिनं ठरवलं आणि तसा रजेचा अर्ज पाठवला. पण दुसऱ्याच दिवशी तिला कळलं की तिची रजा मंजूर झालेली नाही. विजयाला आता या विषयावरती चर्वित चर्वण करायला, वाद घालायला एनर्जी, उत्साहच नव्हता. बिनपगारी तर बिनपगारी रजा असा विचार करून ती शांत राहिली. यथावकाश तिला मुलगा झाला. त्यानंतर बाळाचं तिचं रुटीन सुरळीत लागेपर्यंत, बाळाला सांभाळण्याची सोय होईपर्यंत महिना दीड महिना होत आला आणि विजया कामावर रुजू होण्यासाठी गेली. रजेच्या काळातला पगार का मिळू शकणार नाही हेही तिला जाणून घ्यायचेच होते. तिला तो अन्याय वाटत होता, पण तिच्या कुठल्याच शंकेला, प्रश्नाला समाधानकारक उत्तरं मॅनेजमेंटकडून मिळाली नाहीत. मग मात्र ती इरेला पेटली आणि त्या प्रकाराचा छडा लावायचाच या हेतूने तिने कायदेविषयक सल्ला घ्यायचं ठरवलं. तिचं म्हणणं तिने सुसंगतपणे मांडलं आणि या समस्येवर काही उपाय आहे का, काही करता येईल का असं कळकळीनं विचारलं. तिच्या एकटीसाठी नाही तर तिच्यासारख्या तिच्या अनेक मैत्रिणींसाठी. खरं तर मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट हा कायदा अशा स्त्रियांच्या हिताच्या विचारानेच अस्तित्वात आलेला आहे. या कायद्याप्रमाणे प्रत्येक स्त्रीला मॅटर्निटी बेनिफिट म्हणून तिच्या बाळंतपणाच्या आधीचे म्हणजे गरोदरपणातले 6 आठवडे आणि बाळंतपणानंतरचे 6 आठवडे कामावर हजर न राहताही पगार मिळणं आवश्यक आहे. इतकंच नाही तर ज्या स्त्रिया गरोदरपणामुळे आजारी झालेल्या असतात किंवा मुदतपूर्व प्रसूतीमुळे किंवा गर्भपातामुळे आजारी झालेल्या असतात त्यांनाही एका महिन्यापर्यंतच्या कालावधीचा मॅटर्निटी बेनिफिट मिळतो.
मात्र असा फायदा क्लेम करण्यापूर्वी त्याआधी ती स्त्री किमान 160 दिवस त्या ठिकाणी नोकरीला असावी. या कायद्याच्या तरतुदीप्रमाणे गरोदर स्त्रीने लेखी नोटीस देऊन मॅटर्निटी बेनिफिट तिला किंवा तिने नामांकन केलेल्या व्यक्तीला मिळावा असे व्यवस्थापनाला कळवणे गरजेचे असते. तसेच हा बेनिफिट मिळण्याच्या कालावधीत ती कामावर हजर राहू शकणार नाही असेही कळवणे गरजेचे असते. ही नोटीस मिळाल्यावर व्यवस्थापनावर अशा स्त्रीला 6 आठवडे कामावर हजर न राहण्याची परवानगी देणे बंधनकारक असते. एखाद्या स्त्रीकडून अशी नोटीस देणे राहून गेले तरी ती मॅटर्निटी बेनिफिट मिळण्यापासून या कायद्याच्या तरतुदीनुसार वंचित राहत नाही. अशा परिस्थितीमध्येही व्यवस्थापनाला अशा स्त्रीला मॅटर्निटी बेनिफिट देणे भाग असते. जेव्हा एखादी स्त्री तिच्या बाळंतपणाच्या कारणास्तव कामावर येऊ शकत नाही, त्यावेळी व्यवस्थापन तिला कामावरून काढून टाकू शकत नाही आणि या तरतुदींचा भंग करणाऱ्याला दंड आणि तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. विजयाला जेव्हा हे कळले की गरोदर स्त्रीला जाणीवपूर्वक तिच्या तब्येतीला किंवा गर्भाच्या वाढीला हानी पोचेल असे शारीरिक श्रमाचे काम करायला भाग पाडणे ही गोष्ट या कायद्याच्या उद्देशांविरुद्ध आणि तरतुदींविरुद्ध आहे, तेव्हा तिला खूप हळहळ वाटली. गरोदरपणात तिला व्यवस्थापनाने जाणीवपूर्वक तिचे नेहमीचे बैठे काम काढून घेऊन तिला फिरतीचे काम दिले. ते तिला नक्कीच टाळता आले असते असे तिला वाटून गेले. व्यवस्थापनाच्या अशा वर्तणुकीमागचा उद्देश एवढाच होता की आर्थिक जबाबदारी जी मॅटर्निटी बेनिफिटच्या स्वरूपात द्यावी लागते ती टाळणे, स्वतःचे नुकसान कोणत्याही स्वरूपात कोणत्याही परिस्थितीत होऊ न देणे. वस्तुतः हा कायदा अस्तित्वात येऊन कितीतरी वर्ष झाली, पण बऱ्याच वेळा स्त्रियांना त्यांच्या कायदेशीर हक्कांची जाणीव नसते आणि त्या अन्यायाला बळी पडतात. एखादीच विजया प्रश्न धसाला लावते आणि तिचा हक्क बजावते. पण केवळ स्वतःचे भागले म्हणून थांबूनही चालत नाही, तर आपल्याच मैत्रिणींना, बहिणींना सुद्धा कायदा साक्षर करणे तितकेच महत्त्वाचे आहे. Maternity benefit act 1961. धन्यवाद.